नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya Kitchenमध्ये. आज मी तुम्हाला कोल्हापूरचा पांढरा रस्सा कसा बनवायचा तो दाखवणार आहे. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, अगदी नवशिक्याही सहज बनवू शकेल. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथं फोडणीसाठी काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 तमालपत्री, अगदी छोटे तुकडे, 4 तुकडे घेतलेत मी दालचिनीचे, 4 लवंगा, 4 मिरी, चक्री फुलाचे 1-2 तुकडे घेतलेत, एक हिरवी वेलची आणि एक लाल सुकी मिरची घेतलेली आहे व एक बाउल भरून सूप आहे ते काढून घेतलं आहे. मी ते चिकनचं सूप वापरलेलं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घेऊयात. तूप थोडंसं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये आपण घेतलेले खडे मसाले घालून घेणार आहोत. आणि लक्षात ठेवा, चिकन शिजवताना त्याच्यामध्ये आपण नेहमी हळद घालतो, पण पांढरा रस्सा करायचा असेल तर त्यात चिकन शिजवताना हळद घालू नका, नाहीतर आपल्या पांढऱ्या रस्स्याचा कलर आहे तो पिवळसर दिसेल. इथे खडे मसाले थोडे तुपामध्ये परतून झाले. आता त्याच्यामध्ये आपण चिकनचं सूप आहे ते ओतून घेतलं. आता आपण ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात व गॅस आहे तो लो टू मीडियम ठेवून आपण ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. आणि तुम्ही बघू शकता चांगली उकळी आलेली दिसत आहे. आता हे पातेलं साईडला ठेवून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सूप आहे ते थंड करायला ठेवून आपण इथे ओल्या नारळाचं दूध आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एक छोट्या साईजचा नारळ घेतला आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा, कांदा जर मोठा असेल तर तुम्ही अर्धा घेऊ शकता. 2 चमचे कच्चे तीळ घेतलेत, थोडेसे काजू घेतलेले आहेत, 7 ते 8 पाकळ्या लसूण आणि थोडंसं आलं घेतलं आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही खसखस आणि मगजबीही वापरू शकता. मगजबी वापरणार असाल तर ते 5 ते 10 मिनटं गरम पाण्यात भिजून ठेवा, म्हणजे चांगले भिजतील. आता सगळे मसाले आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपल्याला तीच प्रोसेस 2 ते 3 वेळा करायची आहे. त्यानंतर एका गाळणीने हा नारळाचा किस आहे तो चांगला पिळून घ्यायचा, काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला जे पांढऱ्या रश्श्यासाठी दूध हवं ते मिळेल. हीच प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा पाणी घालून करून घ्यायचे आहे. हे बघा, मी एकदा बनवून घेतले, त्याचप्रकारे मी 2 वेळा आणखीन पाणी घालून हे खोबऱ्याचं किस आहे तो बारीक करून घेते. मी प्रोसेस ती 3 वेळा करून घेतली आणि तुम्ही बघू शकता आपला चोथा हा अशा प्रकारे शिल्लक राहतो शेवटी.
इथे एवढं खोबऱ्याचं दूध आहे ते तयार झालं आहे. आणि जास्तही पाणी वापरू नका, नाहीतर दूध आहे ते पातळसर होऊन पांढऱ्या रश्श्याला टेस्ट लागत नाही, टेस्ट येत नाही. आपण फोडणी देऊन ठेवलेलं सूपही थोडंसं कोमट झालं आहे. आपल्या बोटाला सोसेल इतपत ते कोमट हवं, जास्तही गरम नसावे. आता आपण त्याच्यामध्ये आपण काढून घेतलेलं ओल्या खोबऱ्याचं दूध आहे ते त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. जर तुम्ही गरम सूपमध्ये ओतून घेतलं तर ना खोबऱ्यामुळे ते फुटू शकतं, त्यामुळे लक्षात ठेवा आपण फोडणी दिलेलं सूप हे थोडंसं कोमट हवं, जास्त गरम वापरू नका. आता पुन्हा ते पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. फक्त थोडंसं गरम करून द्यायचं आहे, त्याला उकळी येऊन देऊ नका. उकळी आली तर आपलं दूध आहे ते फुटू शकतं, फाटू शकतं, त्यामुळे लक्षात ठेवा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि एकसारखं त्याला तळातून ढवळत राहायचं आहे. थोडंसं गरम झालं तरी बास आहे. रश्श्याला उकळी येत आहे असे दिसत असल्यास लगेच आपण गॅस आहे तो बंद करून घ्यायचा. तयार झाला हा आपला पांढरा रस्सा. करायला अगदी सोपा आहे, टेस्ट अगदी मस्त लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.